ओम काळेश्वरी. मी Guruvary Nisha tai punekar, राहणार वारजे माळवाडी, पुणे. आज मी तुम्हाला घटाची थोडी माहिती देणार आहे. 3 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीचा उत्सव सुरू होत आहे, घटस्थापना म्हणतात. तर आज जे काही घटस्थापनेला जे सामान लागतं, जे आपण आईसाहेबांचा घट बसवतो, त्यासाठी मी तुम्हाला सामग्री दाखवते. हे धान्य आहे, ह्याच्यामध्ये आपण आपल्या घरातलं स्वधान्य मिक्स करायचं थोडंफार. नागवेलीची पानं, नारळ, हळदी कुंकू, नाडा आणि हे 5 फळं असतात, हळकुंड व मणपी आणि हा घट आहे. तर मी तुम्हाला 2 प्रकारचे घट दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये, एक साधा घट आणि एक गावाकडचा घट. जो आपण पुण्यामध्ये घट बसवतो, आपण ह्या परडीमध्ये बसवतो. आणि जो आपण एकदम साध्या पद्धतीने की ज्यांना परडी अवेलेबल होतच नाही ते लोक परातीमध्ये, ताटामध्ये पत्रवळी ठेवून घट बसवू शकतात. तर आज मी तुम्हाला घटाची विधी दाखवणार आहे की कसा बसवायचा कसा नाही. सर्वांनी यूट्यूबच्या माध्यमामधनं ते पाहावे आहे. ह्याच्यावरती तुम्ही लाल किंवा हिरवा कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज पीस तुम्ही ह्याच्यावरती हातरू शकता. ह्याच्यावरती प्रथम हळदी कुंकू घालायचं आणि त्यानंतर 5 किंवा 9 आणि त्यानंतर 5 किंवा 9 किंवा 7 अशी विड्याची पानं ठेवून त्याच्यावरती हे जे ताट आहे हे ठेवायचं. त्यानंतर ही पत्रवेळ ठेवायची. त्यावर देखील हळदी कुंकू घालून घ्यायचं. पूर्ण ही जी माती आहे ना ह्या परडीमध्ये घालून त्यावर हा जो घट आहे, हा घट आत्ता मी तयार केलेला आहे. हे हळकुंड असं बांधून ह्याच्यावरती ठेवायचं, ह्यामध्ये पाणी घालायचं.
5-7 विड्याची पाने घेऊन तुम्ही घटाला लावू शकता. हा जो नारळ आहे ह्याला आपण आई साहेबांच्या स्वरूपामध्ये आपण घटावरती बसवतो. ही मंडपी आहे, ह्या मंडपीला आपण जे 5 फळं आहे ते आपण असं बांधून घेतो. हे तो बांधलेला. घटाला एकदम हलकसं पाणी घालायचं, खूप जास्त नाही.
विड्याच्या पानाची जी माळ आहे 7, 11, 9 किंवा झेंडूच्या पानाची, झेंडूच्या फुलांची प्रत्येकी आपण वेगवेगळ्या प्रकारे माळा 9 दिवस घालू शकतो आईसाहेबांना. मात्र 7व्या दिवशी कडकण्यास लागतात. वरती घ्या कसं हे ह्यांना मागं टाकल मी.
व्हिडिओ चालू.
जी माती आहे ना ही पूर्णपणे पसरवून घ्यायची. हे धान्य आहे, ह्याच्यामध्ये आपल्या घरचे आपण हरभरे वगैरे असे मिक्स करून घेऊ शकतो. हे पूर्ण पसरवायचं. स्टॉप कर. सेमच आहे दोन्ही घट सुद्धा, फक्त त्याच्यामध्ये आपण दुरडी घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण परात घेतलेली आहे आणि पत्रावळीवरती हा घट बसलेला आहे. दोन्हीमध्ये असा फरक काहीच नाही आहे. फक्त ज्यांना दुरडी अवेलेबल होत नाही ते लोक ताटामध्ये घट बसवू शकतात. ह्यातनं फक्त माझं एवढंच सांगणं आहे प्रत्येकाला, बाकी उद्देश असा काही नाही आहे. त्यानंतर हलकंसं पाणी घालायचं आणि घटाला असं खूप सारं पाणी रोज नाही घालायचं, फक्त एक टाइम पाणी घालायचं, कारण की जो घट आहे त्यातनं पाणी शोषून जात असतं. पानाची जी माळ आहे ती अशी घालून घ्यावी. ओम काळेश्वरी. व्हिडिओ सगळ्यांना आवडला असेल तर सर्वांनी लाईक व सबस्क्राईबर नक्की करावे आणि.